नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांचे पीक विमा जमा मंजूर, आता चेक करा खाते या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, महाराष्ट्रातील कृषी समुदायासाठी एक अत्यंत आनंददायी बातमी समोर आली आहे. प्रतिकूल हवामान आणि नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पीक नुकसानीची भरपाई करण्यासाठी राज्य सरकारने मोठा निर्णय घेतला आहे. पीक विमा योजनेच्या माध्यमातून एकूण नऊशे एकवीस कोटी रुपयांची आर्थिक सहायता शेतकऱ्यांना प्रदान करण्याची घोषणा करण्यात आली आहे. हा निर्णय राज्यातील लाखो कृषक कुटुंबासाठी मोठा दिलासा ठरणार आहे. अनेक महिन्यापासून आर्थिक अडचणीशी झुंज देत असलेल्या शेतकरी बांधवांना या सहाय्यामुळे नवी आशा मिळाली आहे. या योजनेमुळे कृषक समुदायाच्या आर्थिक पुनर्वसनाला मोठी मदत मिळणार आहे आणि त्यांचा जीवनमान सुधारणा होण्याची शक्यता आहे. बघा तर मंडळी, भरपाई वितरणाचा पहिला टप्पा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. राज्य कृषी विभागाच्या अधिकृत माहितीनुसार या मोठ्या भरपाई योजनेचा पहिला टप्पा यशस्वीरित्या पूर्ण झाला आहे. एकट्या दिवसात पाचशे सहा कोटी रुपयांची रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात आली आहे. या प्रथम टप्प्यातून राज्यभरातील सुमारे सोळा लाख कृषकांना तात्काळ आर्थिक लाभ मिळाला आहे. उर्वरित चारशे पंधरा कोटी रुपयांची रक्कम येत्या काही दिवसात द्वितीय टप्प्यात वितरित केली जाणार आहे. या द्विटप्पी वितरण पद्धतीमुळे प्रशासकीय सुव्यवस्था राखता आली आहे आणि पारदर्शकतेला चालना मिळाली आहे. डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पद्धतीमुळे भ्रष्टाचाराची शक्यता टाळता आली आहे आणि योग्य लाभार्थ्यांपर्यंत मदत पोहोचली आहे. बघा तर मंडळी, राष्ट्रीय स्तरावरील योगदान या संदर्भात आपण सविस्तर बघूया. केंद्र सरकारच्या पीक विमा धोरणात महाराष्ट्राचे स्थान अग्रगण्य ठरले आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांनी अलीकडे जाहीर केलेल्या माहितीनुसार संपूर्ण देशात पस्तीस लाख शेतकऱ्यांसाठी तीन हजार नऊशे कोटी रुपयांची भरपाई योजना राबवली जात आहे. या राष्ट्रीय कार्यक्रमात महाराष्ट्राचा सहभाग लक्षणीय असून ते राज्याच्या कृषी क्षेत्राच्या महत्त्वाला दर्शवतो. केंद्र राज्य सरकारच्या या संयुक्त प्रयत्नामुळे कृषक समुदायाला व्यापक आर्थिक संरक्षण मिळत आहे.
या सहकार्याने पीक विमा योजनेच्या कार्यक्षमतेत लक्षणीय वाढ झाली आहे आणि शेतकऱ्यांमध्ये या योजनेबद्दल विश्वास निर्माण झाला आहे. राष्ट्रीय पातळीवर महाराष्ट्राची ही कामगिरी प्रशंसनीय ठरली आहे. बघा तर मंडळी, पीक विमा योजनेचे व्यापक महत्त्व या संदर्भात आपण सविस्तर बघूया. आधुनिक कृषी व्यवस्थेत पीक विमा ही केवळ एक सरकारी योजना नसून शेतकऱ्यांच्या आर्थिक सुरक्षिततेचे मुख्य आधारस्तंभ बनले आहे. अतिवृष्टी, अनावृष्टी, गारसात, वादळ, अकाली पाऊस यासारख्या अनपेक्षित नैसर्गिक घटकामुळे होणाऱ्या नुकसानीपासून शेतकऱ्यांचे संरक्षण करणे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. पूर्वीच्या काळात या योजनेचा लाभ घेण्यासाठी अनेक कागदी कारवाई आणि कार्यालयीन धावपळ करावी लागत होती. मात्र आजच्या डिजिटल युगात या प्रक्रियेत क्रांतिकारक बदल झाला आहे. मोबाईल ॲप्लिकेशन, ऑनलाईन पोर्टल आणि डिजिटल प्लॅटफॉर्मच्या साहाय्याने आता शेतकरी घरबसल्या या योजनेचा लाभ घेऊ शकतात. तंत्रज्ञानाच्या या वापरामुळे वेळेची बचत झाली आहे आणि पारदर्शकता वाढली आहे. बघा तर मंडळी, भरपाई मिळवण्याची सुधारित प्रक्रिया या संदर्भात आपण सविस्तर बघूया. पीक विमा भरपाई मिळवण्यासाठी शेतकऱ्यांना आवश्यक बँक कर्ज घेणे बंधनकारक नाही, हे महत्त्वाचे आहे. नुकसान झाल्यानंतर शेतकऱ्यांनी नियमित कागदपत्रासह योग्य अर्ज सादर करणे आवश्यक असते. यामध्ये पीक नुकसानीचे फोटो, खसरा नंबर, पेरणीचे तपशील आणि इतर संबंधित कागदपत्रे समाविष्ट असतात. अर्ज सादर केल्यानंतर तालुका कृषी अधिकारी किंवा त्यांचे प्रतिनिधी क्षेत्रीय पाहणी करून नुकसानीचा तपशीलवार अहवाल तयार करतात. या अहवालाच्या आधारावर संबंधित विमा कंपनी भरपाईची अंतिम रक्कम ठरवते. ही संपूर्ण प्रक्रिया आता पूर्वीपेक्षा अधिक पारदर्शक आणि जलद झाली आहे. मंजूर झालेली रक्कम थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते किंवा त्यांच्या विद्यमान कृषी कर्जामध्ये समायोजित केले जाते. बघा तर मंडळी, कृषी समुदायावरील सकारात्मक प्रभाव या संदर्भात आपण सविस्तर बघूया. या मोठ्या आर्थिक मदतीमुळे शेतकरी समुदायावर अनेकविध सकारात्मक परिणाम होण्याची अपेक्षा आहे. पुढील कृषी हंगामासाठी शेतकरी आता अधिक आत्मविश्वासाने तयारी करू शकतील. दर्जेदार बियाणे, उत्तम खते, आधुनिक कृषी यंत्रे आणि इतर आवश्यक साधनसामुग्री खरेदी करण्यासाठी त्यांच्याकडे पुरेसे आर्थिक साधन उपलब्ध होतील. या भरपाईमुळे ग्रामीण अर्थकारणाला नवीन चालना मिळेल आणि स्थानिक बाजारपेठेतील खरेदी विक्रीत वाढ होईल. कर्जबाजारी झालेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या कर्जातून मुक्तता मिळेल आणि आर्थिक तणावामुळे होणाऱ्या अवांछित घटनांमध्ये घट होण्याची शक्यता आहे. या योजनेमुळे शेतकरी कुटुंबाच्या जीवनमानात सुधारणा होईल आणि त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी अधिक गुंतवणूक करता येईल. बघा तर मंडळी, भविष्यातील सुधारणांची आवश्यकता या संदर्भात आपण सविस्तर बघूया. शेतकरी संघटना आणि कृषी तज्ज्ञाच्या मते पीक विमा योजनेत आणखी काही सुधारणा करण्याची गरज आहे. भरपाईची रक्कम अधिक जलद वितरित करणे, नुकसान मूल्यांकनाची प्रक्रिया सुलभ करणे आणि भरपाईची रक्कम वाढवणे या मुख्य मागण्या आहेत. वास्तविक नुकसानीच्या तुलनेत मिळणारी भरपाई अपुरी असल्याची तक्रार अनेक शेतकऱ्यांकडून येत असते. नुकसान मूल्यांकनाची वैज्ञानिक पद्धत अधिक सुधारली जावी आणि सॅटेलाइट मॅनेजिंग आणि ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर वाढवावा अशी सूचना तज्ज्ञांकडून येत आहे. या सुधारणामुळे पीक विमा योजना अधिक प्रभावी होईल आणि शेतकऱ्यांना न्यायसंगत भरपाई मिळेल. तसेच योजनेची माहिती ग्रामीण भागातील प्रत्येक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी जागरूकता मोहीम राबवण्याची गरज आहे. बघा तर मंडळी, तंत्रज्ञानाचा वापर आणि पारदर्शकता या संदर्भात आपण सविस्तर बघूया. आधुनिक तंत्रज्ञानाच्या वापरामुळे पीक विमा योजनेची कार्यक्षमता लक्षणीयरित्या वाढली आहे. मोबाईल ॲप्लिकेशनच्या साहाय्याने शेतकरी आपल्या विमा पॉलिसीची स्थिती, क्लेमची प्रगती आणि भरपाईची माहिती तपासू शकतात. जी पी एस तंत्रज्ञानामुळे शेताचे अचूक नकाशे तयार होत आहेत आणि नुकसान मूल्यांकन अधिक वस्तुनिष्ठ होत आहेत. डिजिटल पेमेंट सिस्टीममुळे भरपाई वितरणात पारदर्शकता आली आहे आणि भ्रष्टाचाराच्या शक्यता कमी झाल्या आहेत. ऑनलाईन डेटाबेसमुळे शेतकऱ्यांची माहिती सुरक्षित ठेवली जाते आणि त्वरित प्रवेश मिळतो. या तंत्रज्ञानाच्या वापरामुळे अगदी कामकाज कमी झाले आहे आणि पर्यावरणाचे संरक्षण देखील होत आहे. भविष्यातील कृत्रिम बुद्धिमत्ता आणि मशीन लर्निंगच्या वापरामुळे ही योजना आणखी प्रभावी होण्याची शक्यता आहे. बघा तर मंडळी, आर्थिक सुरक्षेचे नवे आयाम या संदर्भात आपण सविस्तर बघूया. पीक विमा योजनेमुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक सुरक्षेला नवे आयाम मिळाले आहे. पारंपरिक कृषी पद्धतीमध्ये शेतकरी केवळ प्रकृतीच्या कृपेवर अवलंबून असत. मात्र आता विमा संरक्षणामुळे त्यांना एक स्थिर आर्थिक आधार मिळाला आहे. या सुरक्षेमुळे शेतकरी नवीन पिकाचे प्रयोग करण्यास धाडस करू शकतात आणि आधुनिक शेती तंत्राचा अवलंब करू शकतात.
जोखीम व्यवस्थापनाच्या या पद्धतीमुळे कृषी क्षेत्रात गुंतवणूक वाढत आहे आणि उत्पादकता सुधारत आहे. शेतकऱ्यांच्या मानसिक आरोग्यावर देखील याचा सकारात्मक परिणाम होत आहे, कारण त्यांना नैसर्गिक आपत्तीची चिंता कमी वाटते. या योजनेमुळे कृषी क्षेत्रातील महिलांना देखील सुरक्षेची भावना मिळत आहे आणि त्या शेतीमध्ये अधिक सक्रिय सहभाग घेत आहेत. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.